आज एक सांगतो, तुमच्यात हिंमत असेल पाशाभाई तर एक दिवस अगोदर फक्त आम्हाला कळवा की तुम्ही कासार सिरसीला कधी येणार आहे. ज्या बांबूचा प्रचार करण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना हिनवलंय त्याच बांबूनं तुमचं स्वागत करण्यात येईल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने. जय महाराष्ट्र. मी सचिन बिराजदार, मनसे तालुका अध्यक्ष निलंगा. काल भामटा जनता पार्टीचा एक भामटा नेता पाशा पटेल यांनी काल एक वक्तव्य केलं, लज्जास्पद वक्तव्य केलं. शेतकऱ्यांबद्दल त्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांनी, कोणत्याही शेतकऱ्यांनी सरकारवर अवलंबून राहायचं नाही आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीचे जबाबदार हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांनी या नुकसानीची सवय लावून घ्यायची. हे असं लज्जास्पद वक्तव्य या भामट्या नेत्यांनी, स्वतःला शेतकरी नेता म्हणून घेणारा भामटा पाशा पटेल यांनी केलेलं आहे. अहो पाशा पटेल, तुम्हाला एक म्हणायचंय, दोन हजार चौदाला तुम्ही सत्तेत आला, दोन हजार तेराला तुम्हीच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळावा म्हणून महाराष्ट्रभर पायी दिंडी काढली होती. सहा हजार रुपये भाव मिळावा म्हणून पायी दिंडी काढली होती. तुमचं सरकार आलं दोन हजार चौदाला, दोन हजार तेराला तुमचे नेते नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं होतं की स्वामीनाथन आयोग आम्ही लागू करू. दोन हजार चौदाला तुमचं सरकार आलं, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस शेतकऱ्याच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला नाही. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्राची सत्ता पलट झाली आणि उद्धव साहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या काळात आपल्या शेतकऱ्यांना सहा हजार नाही तर दहा ते अकरा हजार रुपये भाव गेला सोयाबीनचा. काही शेतकऱ्यांनी सात हजाराला विकलं, काही जणांनी साडेसात हजार, काही जणांना आठ हजार, नऊ हजार रुपयापर्यंतचा भाव, अकरा हजार पर्यंतचा भाव काही शेतकऱ्यांना लागला. मग परत तुमचा राक्षसी रूप तुम्ही दाखवून तो सरकार मोडलं, सरकार उद्ध्वस्त केलं, फोडाफोडीचं राजकारण तुमचं केलं आणि त्याच्यानंतर जेव्हापासून तुमचं सरकार आलंय, आज जो तुम्ही हमीभाव लागू करून दिलेला आहे शेतकऱ्यांना, चार हजार आठशे ब्याण्णव सोयाबीनला जो हमीभाव लागू करून दिलाय त्याच्याही खाली शेत माल मालाचा भाव चालू आहे सध्या. शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव नाही, कुठल्या कुठल्याही मालाला, शेतीमालाला भाव नाही.
निकृष्ट दर्जाचे तुमचे खतं भेटतात, त्याच्यावर तुमचं लक्ष नाहीये. बी बियाणे डुप्लिकेट भेटतायत, उगवण क्षमता नाहीये, त्याच्यावर तुमचं बोलणं काहीच नाहीये. आणि तुमच्या निकृष्ट दर्जाच्या बी बियाण्यांमुळं, निकृष्ट दर्जाच्या खता बियाण्यांमुळं आज शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होतंय, नुकसान होतंय. आणि त्याच्यावर तुम्ही एक वाक्य बोलताय की नुकसानीची जबाबदारी सरकारची नाही, सरकार तुमच्यावर अवलंबून राहू नका आणि ह्या नुकसानाची सवय लावून घ्या. पाशाभाई, लाज वाटली पाहिजे तुम्हाला हे बोलायला. ज्या वेळेस तुम्ही कासार शिरशीला आला होता, माझी तुमची भेट झाली होती, मी निवेदन दिलं होतं तुम्हाला, त्यावेळेस तुमचं एक वाक्य होतं की सोयाबीनला भाव मिळावा म्हणून जेवढं प्रयत्न तुम्ही करताय तेवढं या देशात कोण करत नाही, हे तुमचं वाक्य होतं. कुठे गेलं वाक्य ते? ते व्यासपीठावरून उतरले आणि विसरले सगळं. तुमच्यासारख्या नेत्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे. आज या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला एकच इशारा करतोय, तुमच्यात हिंमत असेल ना, आज एक सांगतो, तुमच्यात हिंमत असेल पाशाभाई तर एक दिवस अगोदर फक्त आम्हाला कळवा की तुम्ही कासार शिरशीला कधी येणार आहेत. ज्या बांबूचा प्रचार करण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना हिनवलंय त्याच बांबूने तुमचं स्वागत करण्यात येईल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने. तुम्ही फक्त एक दिवस अगोदर सांगून या की या दिवशी तुम्ही येणार आहेत कासार शिरशीला म्हणून. तुम्ही कासार शिरसीच्या भागातलेच सुपुत्र आहात ना, हिंमत असेल तर कासार शिरसीत येऊन दाखवा आता. ज्या बांबूसाठी तुम्ही शेतकऱ्यांना हिनवलं ना त्याच बांबूचे फटके तुम्हाला नाही दिले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही. लोकांना खोटी आश्वासनं देता, निवडणुकीत निवडून यायचं फक्त मतांच्या वेळेस तुमची आश्वासनं येतात. एकदा मतदान झालं की तुम्ही परत फिरकून सुद्धा बघत नाही. या पाशाभाईला मला एवढंच सांगायचंय, तुम्ही कासार शिरसीला या, तुमच्या बांबूनच तुम्हाला स्वागत करू आम्ही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.